नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. नेरळ ते माथेरान दरम्यान धावणाऱ्या गिरीस्थानक असलेल्या निसर्गरम्य माथेरान परिसरातील निसर्गाचा मनमुराद आनंद लुटता यावा यासाठी माथेरानच्या प्रसिद्ध मिनी ट्रेनला पारदर्शक असे काचेचे आच्छादन असलेले विस्टाडोम कोच अलीकडेच बसवण्यात आले आहेत. परंतु सध्या उन्हाचा जोर वाढत असल्याने या डब्यांच्या काचेतून पर्यटकांना उन्हाचा तडाखा बसतोय. त्यामुळे या विस्टाडोम कोचला आता सन कंट्रोल फिल्म बसवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ठाण्यातील घोडबंदर रोड गायमुख ऑक्ट्राय नाक्याजवळ दुधाचा टँकर आणि लोखंडी रोल वाहून नेणाऱ्या कंटेनरची जोरदार धडक झाली. या भीषण अपघातात चालक जागीच ठार झालाय, तर क्लीनर गंभीर जखमी आहे. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेनंतर घोडबंदर रोड परिसरातील वाहतूक काही काळ मंदावली होती. घरगुती वादातून मंत्रालयातील एका सहसचिवाने आज पहाटे पत्नीवर गोळी झाडून स्वतः गळफास घेत आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. विजय भागवत पवार असे या सहसचिवाचे नाव आहे. मंगळवेढा तालुक्यातील मरवडे येथे ही घटना घडली. पवार हे मंत्रालयातील कौशल्य विकास विभागात नुकतेच सहसचिव पदावर रुजू झाले होते. या घटनेत सुदैवाने पत्नी सोनाली या बचावल्या असून त्यांना उपचारासाठी सोलापूर येथे हलवण्यात आले. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत असून पोलीस अधिक तपास करत आहेत. पतीच्या आजारपणाला कंटाळून आणि पती चारित्र्यावरून संशय घेत असल्याच्या रागातून पत्नीने पतीची गळा चिरून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सांगलीच्या तासगावमध्ये हा खुनाचा प्रकार घडला असून पतीचा खून करून आत्महत्येचा बनाव करणाऱ्या पत्नीला तासगाव पोलिसांनी अटक केली. भारतीय जनता पक्षाची बहुप्रतीक्षित उमेदवारी यादी धुलिवंदनाच्या मुहूर्तावर जाहीर झाली आहे. त्यात महाराष्ट्रातल्या सोळा उमेदवारांची नावं आहेत. मुंबईतल्या सहा मतदारसंघापैकी दोनच जागांवरचे उमेदवार पहिल्या यादीत जाहीर झालेत. त्यामुळे उरलेल्या जागांचा पेच अजून कायम आहे. ईशान्य मुंबईतून विद्यमान खासदार किरीट सोमय्या उत्सुक आहेत, पण त्यांच्या नावाला युतीतल्या शिवसेनेकडून विरोध असल्याचं समजतं. त्यामुळे किरीट सोमय्यांची उमेदवारी होल्डवर ठेवण्यात आली आहे का, असा सवाल उपस्थित होतोय. पालघर लोकसभा निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडी आणि कम्युनिस्ट पार्टी हातात हात घालून बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराला मदत करून पुढे येणाऱ्या विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील एकजुटीने लढवणार असल्याचे बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी मनोर येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केले. या पत्रकार परिषदेमध्ये शिवसेना भाजप युतीचा असणाऱ्या उमेदवाराचा पराभव झालाच पाहिजे, यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाने पाठिंबा दिला तर नक्कीच त्यांचे स्वागत करू, असेही ठाकूर यांनी पुढे म्हटले. बनावट नोटा तयार करून त्या चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पर्दाफाश केला. या प्रकरणी चौघांना अटक केली असून त्यामध्ये एका पोलीस पाटलाचा समावेश आहे. अटक केलेल्या संशयितांकडून पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या वीस लाख तीन हजार पाचशे रुपये किमतीच्या बनावट नोटा तसेच बावन्न हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सर्व संशयितांना न्यायालयाने सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
उन्हाळी हंगामात कोकण रेल्वेवरून पुणे आणि पनवेल येथून सावंतवाडीपर्यंत विशेष गाड्या सोडण्यात येणार आहेत. पुणे सावंतवाडी गाडी साप्ताहिक असून पनवेल सावंतवाडी गाडी आठवड्यातून दोन दिवस धावणार आहे. या दोन्ही गाड्या पाच एप्रिल ते आठ जूनपर्यंत धावणार आहेत. I R C T C या संकेतस्थळावर या गाड्यांचे आरक्षण सुरू होणार असल्याची माहिती कोकण रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी एल के वर्मा यांनी दिली. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.